नवापूर तालुक्यातील बालहाट गावामध्ये गेली 20 वर्ष झाली, परंतु 24 तास विजेची सुविधा नसल्यामुळे गावकरी आणि शेतकरी बांधव हवालदिल झाले होते. या गंभीर समस्येची दखल माजी आमदार शरददादा गावित यांनी घेत त्वरित वीज महामंडळाच्या अधिकाऱ्यांना पाचारण करून लागलीच 100 KVAचा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आल्यामुळे गावकऱ्यांचा आणि शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. यावेळी बालहाट गावातील सरपंच आणि गावकऱ्यांनी माजी आमदार शरददादा गावित यांचे मनापासून आभार मानले. तसेच शरददादा गावित यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी प्रयत्न करू अशा भावना व्यक्त केल्या. अनेकांनी शरददादा गावित यांना आतापासूनच भावी आमदार म्हणून पसंती दिल्याचं एकंदरीतच नवापूर तालुक्यातील जनतेच्या भावना निर्माण होत आहे. माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते 100 KVA transformer बसवण्याचा कार्यक्रमामध्ये सुनील गावित चिथवी या गटाचे जिल्हा परिषद सदस्य, विकास सोसायटीचे दिलीप गावित, बालहट गावचे लोकनियुक्त सरपंच प्रदीप गावित सर, उपसरपंच गोविंदा गावित, ग्रामपंचायत सदस्य भास्कर गावित, सदस्य विपुल गावित, युवा कार्यकर्ते सुनील गावित, बाजया गावित, धर्मा गावित, जत्र्या गावित, सुनील गावित, शमुवेल गावित, अरविंद गावित, अनिल गावित, कृष्णा गावित, नितेश गावित, अजय गावित, सावजी गावित, अविनाश गावित, सुलतान गावित, भाट्या गावित, राजेश गावित, अरविंद गावित, विकास गावित, कल्पेश गावित, लक्ष्मण गावित यांच्यासह गावकरी, युवक मंडळ, शरददादा गावित यांना मानणारा युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.